नागपुरात मतदानाचा उत्साह पाहायला मिळतोय. थोड्याच वेळात सरसंघचालक मोहन भागवत आपला मतदानाचा हक्क बजावणार आहेत. नागपूर नाईट हायस्कूल येथील मतदान केंद्रावर ते मतदान करणार आहेत. भागवत यांच्या सुरक्षेसाठी केंद्रावर पोलिसांचा फौजफाटा तैनात करण्यात आला आहे.
नागपूर महानगरपालिकेसाठी मतदानाची प्रक्रिया थोड्याच वेळात सुरू होणार आहे. या ठिकाणी मी सध्या आहे महाल परिसरातील अ, नाईट हायस्कूल या ठिकाणी आणि थोड्याच वेळात सरसंघचालक मोहन भागवत जे आहे ते या ठिकाणी मतदान करणार आहे. खरं तर अ, पहिलाच मतदानाचा हक्क जे आहे ते बजावत असताना एक प्रकारचा संदेश देत असतात की अ, सगळ्यांनी मतदान करावं आणि अ, त्या पक्षाचा संदेश देण्यासाठी ते सर्व तर अ, मतदान केंद्रात सर्वात पहिले पोहोचत असतात आणि त्या अनुषंगाने आपण पाहू शकतो कशा पद्धतीने सुरक्षा रक्षक जे आहे इथे तैनात झालेले आहे. त्यांची व्ही I P security असल्यामुळे मोठ्या प्रमाणात पोलिसांचा बंदोबस्त या ठिकाणी पाहायला मिळतो. नागपूर महानगरपालिकेची निवडणूक खरं तर एकशे अ, आठ वर्षांनंतर होत आहे. एकशे एकावन्न जागेसाठी ही निवडणूक होत असताना तीन हजार चार मतदान केंद्रावर आज अ, जो आहे हा उत्सव जो आहे तो साजरा होणार आहे. खरं तर नागपूरकरांसाठी महत्त्वाचा आहे, कारण गेल्या आठ वर्षांपासून कुठलीही निवडणूक झाली नव्हती. त्यामुळे आता होणारी ही जी निवडणूक आहे, अनेक नगरसेवक कोण अ, निवडून द्यायचं या सगळ्या संदर्भात जे आहे आज मतदार जो आहे आपला कौल देणार आहे आणि या अनुषंगाने जे आहे जय्यत तयारी जी आहे ते करण्यात आलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सौरभ बोलेसह Parag Dobde, Saam T V news, Nagpur.